नमस्कार, शिवकीर्ती न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आताच्या ठळक घडामोडी आणि बातम्या आपण पाहूयात.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी युवा आघाडीचा, शेतकरी महिला आघाडीचा. ऊसाला तात्काळ दर डिक्लेअर, ऊसाचा भाव तात्काळ जाहीर. कोण म्हणतंय जाहीर करीत नाही? मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही बार्शी तालुक्यातील निमजा येथील गुळ पावडर कारखाना आहे, तो कारखाना या ठिकाणी बंद केलेला आहे. आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की कुठलाच कारखानदार या ठिकाणी ऊसाला दर डिक्लेअर करीना गेला आहे. तात्काळ ऊसाचा भाव जाहीर केला पाहिजे. कुठलं बाकीची गोष्ट आहे मला सांगा, शेतकऱ्यांना कुठली काय बिन पैशाची न डिक्लेअर करता बिगर किमतीची वस्तू अशी कुठली आहे का की न दर जाहीर करता घेतली जाते? तर मी सगळ्या कारखानदाराला आणि सरकारला सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो, तात्काळ ऊसाचा भाव जाहीर करा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बैठका लावा कारखानदाराबरोबर, त्यामध्ये बैठकीतून ऊसाचे दर जाहीर करा आणि मगच ऊस गाळपासाठी न्या. अन्यथा उठलं सुटलं उठता तुम्ही आणि शेतकऱ्यांचे ऊस लुटताय. शेतकरी अशिक्षित असल्यामुळे त्यांना तुम्ही पिडताय, त्यांची आर्थिक पिळवणूक करताय. ही तात्काळ थांबवा, अन्यथा.